एकदा काय झालं, मी चक्कर मारायला बाहेर पडले आणि माझ्या ओळखीचे एक काका भेटले. त्यांनी मला विचारलं की तू हेल्थ इन्शुरन्सचं करतेस ना, म्हणजे तुझे बरेचसे व्हिडिओज बघत असतो, YouTube चॅनलही फॉलो करतो, त्यामुळे मला माहिती आहे की तुला हेल्थ इन्शुरन्सबद्दल चांगलीच माहिती आहे. मग मी त्यांना म्हटले हो मी करते. मग ते म्हणे की तू कुठल्या कंपनीचं करते? म्हटलं काका मी सगळ्या कंपनीचा इन्शुरन्स देऊ शकते. मग त्यांनी माझ्याकडनं माहिती घेतली, काही गव्हर्मेंट कंपनीजचं त्यांनी विचारलं, काही त्यांनी प्रायव्हेट इन्शुरन्स कंपनीजबद्दलही विचारलं आणि सगळं झाल्यावर मला विचारतात की पण मला प्रश्न पडला आहे की मी हेल्थ इन्शुरन्स घेताना गव्हर्मेंट कंपनीचा घेऊ की प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा घेऊ? नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं YouTube चॅनल ज्याचं नाव आहे askswarda. आजच्या व्हिडिओचा विषय तर तुम्हाला कळालाच असेल, प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीजमधला mediclaim काढावा की गव्हर्मेंट हेल्थ इन्शुरन्स कंपनीजमधला mediclaim काढावा. हा विषय नीट समजून घेण्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि हो, माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. या आधीच्या अनेक व्हिडिओजमध्ये आपण हेल्थ इन्शुरन्स म्हणजे काय हे समजून घेतलंय. साधारण कंपनी कुठलीही असली तरी बेसिक बेनिफिट हे सगळे सारखे असतात, म्हणजे हॉस्पिटलायझेशनच्या दरम्यानचा, हॉस्पिटलायझेशनच्या आधीचा आणि हॉस्पिटलायझेशनच्या नंतरचा असा सगळा खर्च प्रत्येक कंपनीमधनं मिळतोच, फक्त याचं प्रमाण कमी जास्त असतं. मग गव्हर्मेंट कंपनीच्या पॉलिसीज काय देतात आणि प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीच्या पॉलिसी काय देतात समजून घेऊयात यापुढे. mediclaim म्हटलं की गव्हर्मेंट ओन कंपनी असोत किंवा हेल्थ इन्शुरन्स कंपनी म्हणजे प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनी असोत, बेनिफिट सगळे सारखेच असतात, पण काही ॲडिशनल बेनिफिट्स आपल्याला कंपनीकडनं मिळतात, ज्यासाठी गव्हर्मेंट ओन कंपनी असेल तर आपल्याला एक्स्ट्रा प्रीमियम भरावा लागतो, तर प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये आपल्याला ते बेनिफिट पॉलिसीसोबत ॲड ऑन म्हणून मिळतात. त्यामुळे प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीची पॉलिसी आपल्यासाठी थोडीशी फायदेशीर ठरते. इन हाऊस की टी पी ए हा फरक गव्हर्मेंट ओन कंपनीज आणि प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये नेहमीच पडतो. म्हणजे जर आपण गव्हर्मेंट ओन कंपनीजमधनं mediclaim घेतलेला असेल तर तिथे हमखास टी पी ए असतो, म्हणजे थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेटर, जो तिसरी कुठली तरी कंपनी असते आणि त्यामुळे क्लेम सेटलमेंटची प्रोसेस व्हायला वेळ लागू शकतो. तर प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीमध्ये क्लेम सेटलमेंट इन हाऊस होत असल्यामुळे वेळ कमी लागतो आणि आपला क्लेम लवकर सेटल होतो.
लोकांना असं कायम वाटत राहतं की गव्हर्मेंट ओन कंपनीजचा प्रीमियम जो आहे किंवा त्याच्यातनं घेतलेली पॉलिसी जी आहे ती स्वस्त असते, तर असं नाही आहे. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की I R D एच्या गाईडलाईननुसारच गव्हर्मेंट ओन कंपनीज असोत किंवा प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीज असोत, यांनी हा प्रीमियम फिक्स केलेला असतो. त्यामुळे या प्रीमियममध्ये अगदी उन्नीस बीस फरक असतो. पण जर आपण अगदी बघायला गेलं तर जे बेनिफिट्स आपल्याला गव्हर्मेंट हेल्थ इन्शुरन्स कंपनीजमधनं मिळतात आणि प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीजमधनं मिळतात त्याचा दोघींचा विचार करता गव्हर्मेंट हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा प्रीमियम थोडासा जास्त असतो, तर प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा प्रीमियम पर्यायाने कमी असतो. हा व्हिडिओ जर सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही नीट ऐकला असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की प्रत्येक पॉईंटच्या शेवटी मी म्हटले आहे की प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीची mediclaim कशी आपल्या फायद्याची आहे. या दोन्हीमधला फरक म्हणजे गव्हर्मेंट हेल्थ इन्शुरन्स कंपनीची पॉलिसी आणि प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीची पॉलिसी आपण थोडक्यात समजून घेऊयात. जर आपण गव्हर्मेंट हेल्थ इन्शुरन्स कंपनीची पॉलिसी घेतली तर आपल्याला ॲडिशनल बेनिफिट तर मिळतात, पण त्यासाठी ॲडिशनल प्रीमियमही पे करावा लागतो. दुसरं, आपण जर क्लेम सेटलमेंटचा विषय घेतला तर आपल्या लक्षात येईल की थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेटर असल्यामुळे तिथे क्लेम सेटल व्हायला वेळ लागतो. आणि तिसरा, कंपनीच्या mediclaimच्या प्रीमियममध्ये प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीपेक्षा प्रीमियम हा थोडा जास्त असतो. तर दुसरीकडे प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीची पॉलिसी आपल्याला सगळे बेनिफिट त्याच एका प्रीमियममध्ये देते, त्याच्यासाठी आपल्याला ॲडिशनल प्रीमियम भरायची गरज नसते. क्लेम सेटलमेंटसाठीची प्रोसेस इन हाऊस असल्यामुळे क्लेम सेटल व्हायला मदत होते आणि वेळ कमी लागतो. तिसरं आणि महत्त्वाचं, प्रीमियम हा कॉम्पिटिशनमुळे म्हणा किंवा आणखीन कुठल्या गोष्टीमुळे म्हणा, प्रीमियम हा कमी असतो. इन्शुरन्स घेताना प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा घेऊ का गव्हर्मेंट हेल्थ इन्शुरन्स कंपनीचा घेऊ हा जो प्रश्न असतो त्याचं उत्तर तुम्हाला आता मिळालं असेल. इन्शुरन्स विषयीचे असेच काही टॉपिक्स घेऊन मी माझं YouTube चॅनल घेऊन आले आहे, ज्याचं नाव आहे askswarda. हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.